या बांडगुळाने घोळा करून इथं मतदानाचा साहेबांना रिवाज घेतलाय. त्याच्यामुळं विनायक राऊत कधी माजी खासदार होऊ शकत नाहीत, असे माझे राजकीय गुरु विनायकजी राऊत साहेब. ताई, तुम्ही तर मला असं होत होता की मला वाटलं दसराच चालू आहे का काय. बघा बाबा, तुम्हाला वाटत असेल मी काय काय बोलावं करावं, कुणा कुणाला 12 बैलाचा घोडा लावावा, पण काय माहितीये का, मी सगळं माझं मटेरियल पॅक करून ठेवलंय. बॉम्ब तिथं टाकायचा आहे आणि बॉम्ब तिथं टाकायचा आहे की त्यांना महाराष्ट्रात तोंड दावायची लायकी देखील ठेवणार नाही. मी सावंतवाडीला इथं आलोय. माझ्या महाराष्ट्रात 35 सभा लागल्या, पण काही नामर्दाची फौज काल परवा म्हणाली, उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातात, कसा जातात बघतोच, अडवूनच धावतो. मी त्यांना चॅलेंज आवाहन करतोय, ज्या ज्या मनगटात मॅट आणि खरंच मर्द असाल तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा. शरद कोळीची गाडी उद्धव साहेबांच्या पुढे असेल. तेली साहेब, तुमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका. अहो, ही बेन सगळ्यांनी वळवून टाकलेलं आहे. आता हे मला अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलंय, मला वाटलं ऑपरेशन चालू आहे काय. इकडे इकडे बघितलं, दवाखाना तर कुठं दिसलं नाही. मग त्यावेळेस मला कळलं की अरे, इथं दवाखान्याची व्यवस्थाच नाही. गद्दारांनो, अरे 50 खोके घेऊन तुम्ही पाक या सावंतवाडीची लाज अब्रू वेशीला टांगली.
बरोबर आहे तुमचं.
काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचं? काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा? अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा? कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना, उद्धव साहेब बेडवर झोपलेले असताना, उद्धव साहेबांना उठता बसता येत नव्हतं, उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं. असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता. आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाढत होतं. उद्धव साहेब मरणाच्या दाढत असताना महाराष्ट्रातल्या 18 पट 12 बोलत बहुजनाचा आपला समाज जिवंत राहिला पाहिजे, कोरोना होऊन कुणी मेलं नाही पाहिजे, ही साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली. अरे हरामखोरांनो, तुम्ही रात्रीचा दिवस 24 तास केला 2.5 वर्षात, काय दिवा लावला महाराष्ट्रात?
साहेब, तुम्ही मला काय सांगितलंय माहिती आहे, म्हणून सगळे बॅग भरून ठेवले, तिकडे नेऊन टाकतोय. राजा हो, थोडं राजकारण जाऊ दे रे तिकडं, पण परिस्थिती, बायकांनी परिस्थिती बघा. लोकशाहीचा घात झाला, लोकशाही संपलेली आहे. तुम्हा आम्हाला तोंड दावाय देखील यापुढे जागा शिल्लक राहणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी रात्री 7, 7:30 वाजता इथं आलो. या नामर्दाच्या फौजने शरद कोळी हवाई नोटीस दिली. का रे, तुमची एवढी तरा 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 फटली का? मला नोटीस देताय, ठीक आहे, ओके. पोलीस यंत्रणाचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढे पण करणार. पण मला एक सांगायचं आहे, का रे, ते पिसाळलेली कुत्री एवढी भुकते ते त्यांना कधी नोटीस नाही दिली? तिथं काय टुचते का नोटीस? तिथं नोटीस चालत नाही. अरे, त्यांच्या तोंडाला लगाम घाला, त्यालाही सांगू नको, अरे भुकू नको, बोलू नको. आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली?